अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी जलदगती न्यायालयात खटला चालवण्याची प्रक्रिया सुरू असून या प्रकरणात विशेष अभियोक्त्याची नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती ठाणे पोलिसांनी दिली आहे. कल्याण येथील अल्पवयीन मुलीला विशाल गवळी यानं राहत्या घरात हत्या केली. हत्येनंतर त्याची पत्नी साक्षी घरी आली. विशालनं तिला घरात घडलेली घटना सांगितली. विशालनं पत्नी साक्षीच्या साहाय्यानं रात्रीच्या वेळेत घरातील मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची योजना आखली. घरात पडलेलं रक्त दोघांनी साफ केलं. त्यानंतर त्यानं रिक्षाचालक मित्राला संपर्क साधून घरी बोलवलं. मृतदेह असलेली बॅग रिक्षात ठेवण्यात आली. पत्रीपूल मार्ग आधारवाडी गांधारी पुलावरून विशाल, साक्षी आणि रिक्षाचालक मृतदेह असलेली पिशवी घेऊन भिवंडी पडघ्याच्या दिशेनं निघाले. बापगाव भागात अंधार, तेथे कोणीही बाजूला नसल्याचं पाहून, वाहनांची वर्दळही नसल्याचं पाहून विशालनं तिचा मृतदेह बापगाव कब्रस्तान भागातील जंगली झुडपं असलेल्या एका भागात फेकला. तेथून ते तातडीनं निघाले. विशालनं आधारवाडी चौकातील एका दुकानातून मद्य खरेदी केलं. तेथून तो तात्काळ आपल्या पत्नीची माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील गावी रेल्वेनं निघून गेला. मात्र त्याला पोलिसांनी आता अटक केली आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्याची प्रक्रिया सुरू असून या प्रकरणात विशेष अभियोक्ताची नेमणूक केली जाणार असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे.
मी मगाशी सांगितलं की त्याच्या जे पूर्वी जे गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये त्या बेल ऑर्डर्स असतील किंवा जे काही तपासाचे कागदपत्र असतील त्याची पुन्हा आम्ही तपासणी करू.
मेडिकल रिपोर्टमध्ये काय अत्याचाराचे विषय आले का? वार वगैरे झाले का त्याच्यामध्ये?
कोणाचे?
पीडितेवरती काय वार वगैरे झाले?
हा, त्या गोष्टी आता सगळ्या तपासात येतील ना. जे काय हा गुन्हा संवेदनशील आहे, एक मिनिट, हा गुन्हा अतिशय संवेदनशील आहे. आम्ही त्याचा एकदम शास्त्रोक्त पद्धतीनं सर्व बारकाईनं फॉरेन्सिकच्या मदतीनं सर्व बारीक बारीक असतील, महत्वाचे असतील, सर्व पुरावे आम्ही चांगल्या पद्धतीने हस्तगत करणार आहे. सर्व गोष्टी आम्ही रेकॉर्डवर आणणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच त्याबद्दल माहिती सांगणं उचित होणार नाही. त्या सर्व गोष्टी तुम्हाला नंतर तपासामध्ये स्थानिक पोलीस स्टेशन माहिती देईल त्याबद्दल जे काय असेल. आता जे 1190/24 मध्ये जे कलम लावलेले आहे, तपासात अधिकचा काही पुरावा निष्पन्न झाला तर त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई अधिकची कलम आम्ही लावून.